हे गौतम भाऊचंच घर आहे ना?
कोण होय? माय बाई, गौतम भाऊचा विचारणारा. अ बापाई, आता बाई, अमाय राजभाऊ, तुम्ही <laughs> माय आमच्या घरी करा आले बाबा? ते घरी नाहीत पण.
हा, नाही, तुमच्यासोबतच काम होतं. हे उद्यापासून करू नका भांडे घासायला.
काऊन बापा, काय चुकलं का बापा मला? हा? माय तुम्ही घरा लोक सांगायले काय काय झालं बापा? काय म्हणलं का योगिता बाईला काही सांगलं का तुम्हाला? मी तर लय चकचक भांडे घासले जी, मला काही चुके बापा? काऊन मला भांडे काऊन घासून नाही म्हणता तुम्ही? मला कोण कामावून काढलं?
नाही नाही, तसं काही नाही आहे ते. नका येऊ उद्यापासनं, तुमचा काही दोष नाही आहे. मीच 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 सांगतोय तुम्हाला, नका येऊ, तुमचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
बापा मग राजूभाऊ, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तर मग मला काऊन कामावर नाही येऊ देत बापा? मी घरच्या वाणी काम केलं तुमच्या घरी, पद पाहिलं नाही बापा. हा, विचारा नाही तर योगिता बाईली विचारा, रत्ना बाईली विचारा. म्या म्या काहीच बापा कोण हे केला, वैद्यपणा नाही केला, काम गिदाळ नाही, मला चकचक काम करतो मी. हा, काय झालं बाबा? काय चुकलं बापा आमच्या गरीबाचं?
नाही ताई, तसं काहीच नाहीये. जर काम पडलं तर मी सांगतोच ना तुम्हाला. हा, बरं ठीक आहे. ते काय किती तुमचे पैसे राहिले काय ते घरी येऊन आई जोडून हिशोब करून घ्या. ते तुमचे पैसे किती राहिले असतील काही तर मला काही माहित नाही त्यातलं. हा, नाही तर मग मी तुम्हाला पैसे देऊन देतो. तुम्हाला माहिती आहेत का?
पैसे नाही बापा, आता ते योगिताई देत असतात पैसे महिन्यावारी. भाऊ बापा, येतो ना मी कामाले. योगिताबाई दो जीवाचे आहेत, त्याला आरामाची गरज आहे. मी घासतो ना बापा. काय चुकलं बापा मला?
तसं काहीच नाही आहे ताई, जेव्हा काम पडेल ना तुम्हालाच सांगणार आहे. हा, ठीक आहे, तुम्ही घरी या, आई जोडून ते काय हिशोब घ्यायचा आहे ते घेऊन घ्या तुमचे पैसे. हा, कुठे गेले गौतम भाऊ?
गौतमजी वावरात जायला आहेत.
बरं ठीक आहे. हा, अरे का हो राजूभाऊ इकडे उघडे? अरे काही नाही, थोडं काम होतं यांच्याकडे. तेच तर म्हटलं बा, एवढा मोठा माणूस गमच्या घरी काय काम पडलं होतं तुम्हाला? त्याला आवाज द्यावत होता, पळत येत होता तो. हा, तुम्ही त्याच्या घरी इकडे येटायत आले हा, म्हणून म्हटलं. तो तर घरी नाही वाटते, त्याची बायको अशीन घरी. हो हो, ताईसोबत झालंय ना बोलणं. चला येतो. हा, हो या या. अरे बा, तो रमेशचा पोरगा आहे ना राजू. काय राजू तुम्ही तुझ्या यार, म्या म्हणलं हा काय इकडे ना. अरे हो रे, हा तर रमेश भाऊचा पोरगा होय राजू. बापा, गौतमच्या घरी गौतम असते ना कामाले त्याच्या. ते पोरगी होती ना ते सुमी, त्याच्या घरी भांडे घासायला यायले, त्याले तर काम दिले असतेच. लयच राजू घरी, गौतम काही घरी नाही. लय चक्कर मारला या ना.
कशी नालायक तोंडाची माणसं आहे तू. आलं कोणी घर काम मग काय काय हेच आहे काय? मग जाऊ दे बाई, खाल्या आहे कशी काय ऊन ते भाऊन मला कामावून काढलं हो. माय म्या तर काहीच चुकवलं नाही बाई, मी काही बोलत नाही माय, मी तर सबंध धंदा पद्धतशीर करतो बाई. ते राजू भाऊ स्वतः घरी येऊन म्हणून गेले. काय बाई, मला काय गमून नाही राहिलं बाई. काऊन हो माय, काऊन मला कामावून काढलं शी माय? आता त्याच्याच घरचं कामावून काढलं, आता सगळे जण मला कामावून काढतील का हो? त्याच्याच घरी पहिल्यांदा काम भेटलं होतं मला, तर समध्या गावात काम भेटलं. आता बाई त्यानंच मला कामावून टाकलं, आता मला समजे जण काऊन काढून टाकतील का हो माय बाई? कसं झालं व, काऊन मला कामावून काढलं व? तू आल्या भल्ला जीवार येते बा. हा, मग आता त्या मोठ्या घरी मी ऊस काही केलं तर काय हलकं भारी चाललं. आता ते घरी नाहीये, कुठे जायलाय, मग तिचे लेकरं घरी आहेत, तर मग गेले विचारायले, मग लेकरं भुका लागल्या म्हणत आमच्या आईनं ते कायची भाजी केली माय, तो काय म्हणे बाई ते तर मला येतही नाही माय बाई, कायची भाजी केली तिनं, न्यारच केलं काय हेंगडं मेंगडं काय चवना ढव. मग लेकरायला नाही आवडलं तर मग मी दिली जरसक भाजी करून, ते आलू होते घरी तर मग आलूची भाजी करून दिली. मग काय वाया गेलं? तो आला तर मला नाही दिसून राहिलं, काय बाई नाही राहता. तुझ्या घरी धंदा केला तर मी काय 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 हे झालं का? आणि तुझ्या घरी करतो एवढं तर काय मग गेलं काय? मला काय जीवार येणार आहे? मोठीच्या घरी धंदा केला जाते तर मग राहा ना मग मोठीच्याच घरी. तू कोण सांगणारी वा, तू कोण सांगणारी मी मोठीच्या घरी नको राव? तो घर नाही, मा लेकाचं घर आहे, आणि मकाचंही नाही, मा नवऱ्याचं घर आहे. निघ तो नवरा आणि तू, हा तूच माझ्या घरात राहतो. मोठी गेली मला मोठीच्या घरी धंदा करतात तर तीच राहा ना. माई येऊ दे त्याला आता सांगतो.
काय नादी लागत राहता, काय कल्ला करता?
हा नादी लागत राहता, पाहिलं नाही का? हा पाहिलं नाही का कशी ती मला म्हणते मोठीच्या घरी धंदा करतात मोठीच्या घरी राहा. म्हणे. लहान झाली का उद्धट बोळ्याची? हा मग आता हिच्या हाताखाली धंदा करत नाही का मी? मग उल केला त्या मोठीच्या घरी तर काय वाया केला? ती बी घरी नव्हती, तिच्या लेकरायला काय ती भाजी नाही आवडली म्हणून उलची भाजी करून दिली लेकरायले. आणि मग आता तेवढे भांडे घालायचे जे पडे होते ते, मग का लय वाया गेला का? मनाताईचं केलं म्या, तिचं केलं का? आता मोठीले दिलं म्या काही करून?
बरं जाऊ द्या, मग काय झालं म्हणते ते पोरगी म्हणते काय तर मग काय नादी लागायला लागते भांडणं करणं. सुनबाई कुठे जायला वाटते, घर तर लावेल होतं, मग लेकराला मला लागत होतं तिकडे.
नाही ते कोणत्या कलास लावला ना बाप्पा तिनं दिले तर गेले ते लेकरं कायच्या परीक्षेच्या काय होत तर कायचं काय माय सांगलं बाई त्या पोरानं, मग येतही नाही, त्याचा बापच घेऊन गेला त्याले, कायची परीक्षा आहे त्याची आज.
असं असं असेल काही. बरं मग सुनबाई कोणा संग गेली, तो घरी होता तो?
एकलीच गेली म्हणे बाई, एकलीच गेली. तो तर घरी होता, तो त्या लेकराले घेऊन गेला ना, त्याच्या कोणत्या परीक्षा आहे तर.
बरं बरं, व्हायला का तुमचा स्वयंपाक गिपाक वाढा मग मले.
हो स्वयंपाक व्हायला आहे मग, चला जीव आपण, तुम्हाला वाढतो आणि मी जेवून घेतो.
काची केली भाजी?
फुलगोबीची केली ना त्या रंभानं. या जीव या जीव, तर पहिले भाजी करा. भाजी कुठे तुम्ही?
ही भाजी काय हवंय? फुलगोबीची भाजी केली नाही का तुवे? हे आमच्या पुरतीच केली आम्ही, तुम्हाला लागत असेल तर करा दुसरी. माय bye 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 bye, आता लयच झाली. म्हणजे तू तो पुरती भाजी करताना आमच्या पुरती का आम्ही नेत राहू का? हा, म्या पोळ्या टाकल्या तर मग आमच्या पुरती टाकल्या का? तू आहे नाही टाकल्या का? तो नवऱ्याच्या नाही टाकल्या का? हा, भाजी केली तर लागे आमच्या पुरती. हा? मला नाही माहित हो. मग आता सकाळपासून पोळ्या बी मी आमच्या पुरत्याच करत जाईन. काल मी घराच्या पोळ्या टाकत बसू, तुला आमची भाजी नाही करता येत?
कल्ला काही करू नका, चटणी गिटणी घ्या असेल तर चटणी घ्या, चटणी जेवता येते.
बसा घंटाभर भाजी करतो मी. का तिच्या बापाच्या घरून आणलं का तिखट तेल मीठ? हा, मोठी गेली म्हणते भाजी आमच्या पुरती केली म्हणते, पाहिलं ना तुम्ही? हा, ते येऊ दे ना त्या माटाले, आता सांगतो ना संध्याकाळी तिच्या बायकोचे नखरे. हा, करतो मी भाजी उलशिक, बसा घंटाभर. चटणी घाल जेवा लागते.
अरे पाहिजो बर शांताराम, पोराले पाहिजो, ढोर एक तर बांधेल नाहीत. नाही नाही अ बाबू थांब, इकडे थांब, इकडे माझोळे. हा मारीन बापा. हो मारते तू हंबा, ये ये इकडे. हा बरं डॉक्टर साहेब, ते हे बा, हे वासरी हे राहू, हे काय राती फेसच काय बा निरा, काय झालं तर काय सांगितलं म्हणून का डसलं घुसलं काय असं मनात शंका जशी. पण ते आता बा तुम्हाला फोन केला ना तेवढ्याशी अशीच पुढे होती आणि का हो काकाची आणि आता उभी राहिली. पाया बरं, हे काय म्हणजे काय झालं तर नेमकं कसं काय झालं तर लेक का तुम्ही आले आले टनटन झाली बिना औषध गोळ्याची? डॉक्टर साहेब आले भेली वाटते लोक. डॉक्टर साहेब गावात आल्या आल्या लागे उठूनच उभी राहिली वासरी. नाही नाही, ते काय कधी कधी ढोराचं काही समजत नाही. गवडी फायदा बरं ते पोट तो लेका लय वय वय खोरते दिनूच पोर अय पट्टी मारीन ना लेका ती. हा काय पुढे पुढे करतो बे, ये इकडे ये माझोडे इकडे. काय हंबा हो, तो बाप कुठे गेला? हा कुठे गेला तो दिनू, कुठे गेला? कुठे गेला? <laughs> अरे तो ड्युटी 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 <laughs> ड्युटी गेला म्हणते मा बाप. ओ बापा बापा बापा, तो बाप ड्युटीवर गेला. हा या बुड्याले कळत नाही ना बापा. हा वावरात जाऊ जाऊ आयुष्य गेलं आमचं. हा असं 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 ड्युटीवर. हो हो हो, ताई भाषा का तो आबा बरोबर समजलेले, मला कळलंच नाही. हे इकडे जा म्हटलं शांताराम, हे बा. हो, आलो आलो डॉक्टर साहेब आलो. हे म्हणजे असं असं जराशी थकीत राहिले बा, दोर गिर सोडायला मारली या बाकीच्या संग जरशी मोकळे राहू देतोस तुम्ही ताई पारच. आता पटांगण आहे, जागा आहे तर देतो मोकाट सोडून. आपण इकडे उड्या मारतात, पळतात, खेळतात. तर पण तुझी सुनसून वाटू राहील ना, बिमार गिमार का बा काही काही डोसलं घुसलं काय? काल चाऱ्या सोडली होती बा, रानात होती दिवस चाऱ्याली.
नाही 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 नाही, दशा गिशाचं नाही, दशा गिशाचं काही वेळ राहते का? नाही नाही, ते काय झालं, ते पाणी गिमी कमी, पाणी पाणी नव्हतं पाजले काल ढोरायले. हे सुटली होती का? काय डॉक्टर काय विचारते, पाणी नव्हतं पाजलं काय काय बाटलीनं पाणी पाजणार आहे एवढं ढोरायले? हे आजकालचे डॉक्टर लोक लय शिस्तपणा लावलं. माणसाला जसं भिवून जातात तसं जनावराला भिवून देतात. अशांतरामय बोलला उलसं काय झालं, चाललं डॉक्टर नेले. अरे कोई कोई टाइम द्यायला लागते, तसंही होते. या रानात दिलं सोडून दिवसभर काही आणलं नाही, न बी होते. चल दिनूचे पोरा, चल आपण तिकडे झाडाखाली बसू होती. नाही तो डॉक्टर तपासते, इंजेक्शन देते ते, तुले बी दिन एखादा इंजेक्शन. चल. काय बोलत रे का, चल. काय जो इकून वय तो मारीन ते काय. अरे पायजा म्हटलं काकाजी, हा पायजा ते मग घरीच असाल तर द्या घरी सोडून मार त्याले. हो हो, मी जातो घरी, येले देऊन देतो घरी. बाई अशीन ना? हो, त्याची माई आहे घरी, त्याची आजी आहे. हो, अंदर सोड जा फक्त घरात, नाही तर दारातल्या दारात ते डबल पैती. <laughs> ना तू आता हिंडता येते, चालता येते, तू काय इकडले तिकडे तिकडे इकडे बुढे पावले वाटीन घराजवळ सोडलं, घराले वाटीन मासा आहे तो हा चला जाईन गावात कुठे हिंडायले. <laughs> एक नातू आहे नाही? हो, मोठ्या पोराचं पोरग आहे ना. हो, हो. लाईन अजूनच राहिलं अजून. आपण आता इले एक इंजेक्शन देऊन देऊ. हं? काही गोळ्या देतो ते कणिकच्या किंवा पिठाचा गोळा करायचा उंडा आणि त्याच्यात मिक्स करून द्यायच्या त्या गोळ्या. हं? चालते ना, चालते. हो, तसं काही काळजी करायसारखं काही नाही. रात्री रातभर फेसकटच गेलो बा तोंड. हो, त्याच्यानं मुले जसं हे वाटलं, हं, घरच्या गाईची वासरी आहे, त्याच्यानं मग हे वाटते. तसं मस्त आहे ना बा, काही नाही मारकी नाही काही नाही. ढोराई मागं राहते, पण ते रात्रीलाच फसकटच गय बा. म्हणलं काय सांगावं लेक, काल चारायला सोडलं मग काय सांगा, दगा पटका झाला का.
अबदी तुंदुम बोलती कन्न तिन्नम हंबा मतिन्न बन्ना.
हा हो, काय बोलतो काही कळत नाही. कडीशी तर का मला ये कडीशी.
ना
ओ दिनूच्या पोट्टे ऐकत नाहीस का? थांब ती पोहू नको, पडशील ना लेका तू मले म्हणीन ना.
बोलत नाही मी, बोलत नाही मी, बोलत नाही मी.